त्यांना त्यांच्यात एकच गाणं लिहिलेलं आहे मी.
कुठलं?
ते करगाड्याकर.
हां.
त्यातलं एक चरण आहे पाठ.
म्हणजे मुलं आपण जे करतोय ते विचारपूर्वक आपल्याला अपयश आलं आपल्या जीवनात. आता मुलांना अपयश येऊ नये ही तुमची इच्छा आहेच ना?
इच्छा आहे माझी.
फक्त त्यांचा अभ्यास करावा.
त्यांनी अभ्यास केला पाहिजे. अरे मी पेटी वाजवणारा, हलगी बी वाजवत होतो, डफ वाजवत होतो, गात होतो, ढोल थोडाफार वाजवत होतो, सगळं करत होतो. एक वर्ष असं फेल गेलं माझं, भागच फेल गेलं. घरात आलो, का नाराज होऊन बसला? ही म्हातारी परवा मेली, का नाराज होऊन बसलाय म्हणली. तर नाही म्हटलं असंच. नाही नाही म्हटली, नाराज झाला मी तुमच्या मनात काय मला सांगा. अगं राजू कसं सांगू आता, ग उद्या सकाळी आपण बोलू. तर नाही नाही म्हटले, आता सांगितल्याशिवाय मला जमायच नाही म्हणून स्वयंपाक सुद्धा करणार नाही. हे बघ, मी प्रत्येक वर्षाला चार पैसे घेऊन येतो प्रपंच करायला, पैसे म्हणून यावर मला मिळालं नाहीत म्हटलं, धोका दिलाय मला, असं असं बुडीला पैसे म्हटलं माझं फलटणमध्ये. आणि मग म्हटलं एवढ्याशा गोष्टीनं नाराज व्हायचं, आपण खणखणीत आहे, काम करून जगू, पोरं जगू, तुम्हाला काय करायचं, बोलायचं नाही तसं.
मंडळी.
मंडळी राजू आता मेले, यायचं नाही म्हणलं, ते हसत खेळत राहायचं.
मग तुम्हाला मंडळीनं सुद्धा आयुष्यात धीर दिलाय सारखा.
भयंकर मोठा धीर. मग दिवस उगवला. दिवस उगवल्यानंतर बापूराव बापूसाहेब कोंडीबा शेंडगे तो आला आणि साहेब बापू म्हटला मोकळा आहे का? आता म्हटलं रात्री आलो, आता मोकळाच आहे म्हणजे मी. तर हिर म्हटलं खणून घेतलं काय मला येणार का हिरीवर? येतो की म्हणलं. 2.5 रुपये हाजरी आहे म्हटले, खंडून घेणारा माणूस वेगळा आहे, 2.5 रुपये हाजरी येतो की म्हणलं. तेवढं सगळंच म्हणजे जुना काल होतं ते सगळं. येतो गेलो पहिल्या दिवशी हजेरी एकला सुट्टी, दिवसभर आपला पाट्या उचलायला. तर म्हणले अरे तमाशातला गडी आहे बापूसाहेब म्हणले, आणि शेंड पाटीला राहू दे. शेंड पाटील आपला पाट्या उचलत पाट्या उचलत झालं, एकला सुट्टी झाली आणि घरात आलो. राजू म्हटलं मला चटई दे, मी झाडाखाली जातो. आता झाडाखाली कशाला म्हटलं, जेवून झोपायचं. नाही नाही झाडाखाली जातो. आणि मग झाडाखाली बसून विचार केला, देवा म्हटलं बाळूमामाचं प्रस्थ सगळ्या जगात गाजायला लागले, तिथे तिथं मंदिर व्हायला लागले, त्याचे एक दोन अभंग करून आपण भीक मागितली, भीक मागत फिरलो तर काय वाईट घडणार आहे? लाज सोडायची, बाजूला ठेवायची, भीक मागायची, उपाशी मरणार नाही.
उपाशी मरणार नाही.
तर असा विचार केला. पुन्हा तिथनं उठलो, झाडाखाली मोठं झाड खाली होतं ते आलो आणि वहीन पेन घेतला. आता आणि काय करायला लागलं, तुला काय करायचं गेलो. मग सुरुवात केली बघा अमुक आता मग ती पुस्तकाचं पहिलं गाणं, दुसरं गाणं असं सुरुवात करत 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 रोज 2 किंवा 3 लिहिता यायची आणि पुन्हा झोप यायची काम केल्यामुळे. असं 15 दिवस कामावर त्या पुस्तकाची एकूण 30 गाणी तयार केली लिहून.
कामावून आलं की?
कामावरून आले की लिहायचं आणि पुन्हा झोप आली की झोपायचं. मग ती एका एका वहीत तयार केली गाणी आणि चुकले का कुठं एका जाणकार माणसाने, माझा गुरुच तो शंकर दिनकर शेंडगे,
हं.
शंकर गुरुजी.
शंकर गुरुजी त्यांचं नाव आहे माझ्या काव्याने. मग गुरुजी यात काही चुकले का बघा. अरे अतिउत्तम, एक नंबर, एक नंबरची गाणी लिहिलीस तू. आणि आता म्हणजे हे जर गाण्याचं पुस्तक केलं तर म्हणजे फार मोठं हे होईल. पुस्तक तयार करायची पण म्हणजे त्याला पैसा लागतो या, पैसा काय मिळवायचा तो घरात खर्चालाच जायचा. मग शंकर गुरुजींनी मला 50 रुपये दिले काढून त्या काळात.
किती साल?
मला वाटतं असं 66 झालं असेल, 66.
हां.
50 रुपये काढून दिले. आता म्हणलं गुरुजी म्हणलं पुस्तक तयारच करतो, काळजीचं नाही म्हणलं. मग गेलो खानापूरला, ती सोनाली प्रेस नुकतीच तयार झाली, म्हणजे गावातली मोडून बाहेर रोडवर आणली. आणि म्हणलं एवढी माझी म्हणलं तीच गाणी आहेत, म्हणलं छापेलीकरण करायचं आहे, कसं हे करा. तर म्हणजे 75 पैशानं म्हणलं पुस्तक एक तयार करतो काय. आणि त्याला सांगितलं कवर ह्याला पिवळा घाल, बाळूमामाचा भंडारा, बाळूमामाची गाणी आहेत, त्याला पिवळाच कलर घाल. मग त्यानं ती पुस्तकं तयार केली आणि किंमत 10 रुपये टाक म्हटली.
हं.
तू आवडीचा बघताय ती घेतीच म्हटलं, काही काळजी नाही. मग 10 रुपये किंमत टाकली, ती पुस्तकं तयार झाली. पहिल्या स्टार्टला 1000 पुस्तकं तयार केली. तिथनं जी गाडीला बसून रवाना झालो ती आदमापूर, अमावस्या गाठूनच तिथं आदमापूरला.
आदमापूर. हां.
पुन्हा एका दोस्ताची पेटी घेतली कोल्हापुरात, छोटी पेटी होती, त्याला दोरी इकडं दोरी इकडं बांधून गळ्यात अडकवली पेटी, पेटी वाजवून मग त्यातलं एक गाणं फेमस, आदमापूर मामाचं गाव झालं जगाचं सारं.
हं. हं.
ही गाणं मग म्हणायला सुरुवात केली. गाणं सुरू आहे तेवढं किती रुपये याला? 10 रुपये. ठीक आहे, 10 रुपये घेऊन ती पिशवी त्या टाकायची. ठीक आहे. अहो त्या हजारात 500 पुस्तकं तिथं खपली.
हं.
आता मग काय करायचो? अरे पांडुरंगा म्हटलं, बाळूमामा माझ्यावर आहे बाबा लक्ष, तुझं लक्ष दे म्हणलं बाळा,
मग तुम्हाला बाळूमामाचा पण आशीर्वाद खूप आहे.
खूप आहे. मग तिथनं ते झालं.
आता पुस्तकं 500 पुस्तक खपली, ते पिशवीत तसंच पैसे भरलेलं. गाडीचं तिकीट काढून कोल्हापूरला आलो. कोल्हापुरातून पुन्हा या येड्याला आलो आणि ती बायकोला म्हटलं मोज पैसे आणि मला एक 10 रुपये देतात, लई नको. मग ती 10 रुपये घेतलं आणि पुन्हा सोनाली प्रेसकडे गेलो. आता म्हटलं 500 पुस्तकं राहिले ती आणि 1000 पुस्तकं मला छापून द्या, आणखी 1000. मग त्यानं आणखी 1000 दिली. तुझं एकदम म्हटलं बिल बाजूचं काय काळजी नाही. आणि 1000 आणखी पुस्तक मागून मग सुरुवात केली बाळू मामाच्या. आता नंतर
हां, पुढे सांगा, 2 मिनिट हाय बाय.
हां, आता म्हणलं बाळू मामाची अमावस्या चुकवायची नाही.
हां.
बाळू मामाला धाक मेघराजाचा, धाकानं पावसाला थांबवतो.
म्हणूनच पाऊस सुरू झाला बापा आता.
आणि मग
हां, धन्यवाद.